बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola तालुक्यातील गवंडगाव येथे आज मंत्री छगन भुजबळ यांनी भर पावसामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी वादळाचे नुकसानग्रस्त झालेल्या घराची गवंडगाव येथे पाहणी करत भागवत कुटुंबातील जखमी झालेले आजी आजोबांची भेट घेत त्यांना धीर दिला. यावेळी त्यांना पुन्हा घरबांधणीसाठी, घरकुलासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील आश्वासन मंत्री भुजबळ यांनी भागवत कुटुंबाला दिले.
आणि आपण पाहिलं आता सुद्धा फार मोठा पाऊस सुरू आहे आणि याच्या अगोदर तर मी इथे जिथे आलो आहे त्याच्या शेजारील जे आहे घर, त्याचे पत्रे वगैरे जे आहेत पडले, भिंती पडल्या, त्यातून काही जे आमचे जे आजोबा आणि आजी आहेत त्यांच्या डोक्याला मार बसले, त्यांच्या डोक्यावर त्या विटा दगड पडले, त्यांच्या नातवाच्या पाठीवर मोठा दगड पडला. तर तिघेही जे आहे खरं म्हणजे जे आहे झोपून आहेत, आपण पाहिलं आजारी म्हणजे जखमी आहेत. आणि आजोबा पण म्हणतात की अशी अशा हवेचा एवढा जोर माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही, एवढी प्रचंड हवा हो त्यावेळेला वादळासारखी आला आणि पाऊस आला आणि त्यामुळे हे सगळं झालं. आता हे हे आपण एक ठिकाणी पाहतो, असं अनेक ठिकाणी ज्या राज्यामध्ये झालं असेल, आमच्या इथे तर अनेक ठिकाणी झालेलं आहेच, परंतु जे शा सरकारी अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांची माहिती घेत आहेत आणि त्या त्याप्रमाणे आपल्याला कुठे कुठे काय काय करता येईल, कुठे आपल्याला त्यांना घरकुल देता येईल, कुठे आणखीन काही मदत करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत नक्की. तूर्त जे आम्ही विचारलं आमच्या कार्यकर्त्यांना तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे की टाके वगैरे पडलेले आहेत, पण त्यांना आराम करू द्या, ते बरे होतील. तर त्यामुळे आज नाहीतर मग त्यांना आपण नाशिकला किंवा इतर ठिकाणी नेलं असतं ज्यांना जा मार लागलेला आहे, जखमी. पण तूर्त ते म्हणतात तशी काही आवश्यकता नाही आहे, त्यांना आराम करू द्या.